खामगाव येथे शिवसेनेतर्फे I N S Vikrant प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये किरीट सोमय्या व नील सोमय्या यांना अटक करावी याकरिता बसस्टँड चौकात आंदोलन करण्यात आले व किरीट सोमय्या यांच्या प्रतिकात्मक फोटोचे दहन करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संजय अवताडे, तालुका प्रमुख सुरेश वावगे, शहर प्रमुख ॲडव्होकेट बाबू भट्टड, श्रीराम खेलदार, सुभाष ठाकूर, निलेश देवताडू, धीरज कंठाळे, ओंकार वावगे, प्रकाश पवार, चेतन गायकवाड, पवन शर्मा, विजय बोर्डे, अक्षय जोशी, बंडू बोदडे, नितेश खरात, सुनील नवले यासह आदी शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. अरे राऊत साहेब, तुम संघर्ष करो. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो. आवाज कुणाचा? शिवसेना. अरे या भडव्या किरीट सोमय्याचा करायचं काय? अरे हे विराटच्या पैसा खाणाऱ्या किरीट सोमय्याचं करायचं काय? आवाज कुणाचा? शिवसेना.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.